जिल्हाधिकाऱ्यांनी केली हलगा मच्छे बायपासची पाहणी. हलगा मच्छे बायपास रस्त्याशी संबंधित वादग्रस्त जमिनीचे पुनर्सर्वेक्षण केले जाईल. या रस्त्यामुळे निर्माण होणाऱ्या शेतात पाणी साचण्याच्या समस्येचे निवारण केले जाईल. तसेच शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या रस्त्यासंदर्भातील खटल्यासाठी शेतकऱ्यांना हवी असलेली कागदपत्रे जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध केली जातील, असे आश्वासन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिले. तसेच या तीन मुद्द्यावर जिल्हा प्रशासन सध्या काम करणार असल्याचे सांगितले. हलगा मच्छे बायपास रस्त्याचे काम बेकायदेशीररित्या सुरू असल्याचा आरोप करून हे काम तात्काळ थांबवावे, अशा मागणीचे निवेदन गेल्या शुक्रवारी शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी नेते रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले होते. सदर निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकारी रोशन यांनी सोमवारी सकाळी हलगा मच्छे बायपास रस्त्याला भेट देऊन त्याची पाहणी केली. जिल्हाधिकाऱ्यांचे सकाळी आगमन झाले त्यावेळी बायपासच्या ठिकाणी शेतकरी नेते रमाकांत कोंडुस्कर, राजू मर्वे, प्रकाश नायक आदी नेत्यांसह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या तक्रारी मांडण्याबरोबर हा बायपास रस्ता रद्द करावा अशी मागणी केली. या रस्त्यामुळे आमच्या जीवनाची मोठी हानी झाली आहे, असे शेतकरी म्हणाले. त्यावेळी शेतकऱ्यांची समजूत काढताना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन म्हणाले की, जीवनात खरं तर कोणतीच गुंतागुंत नसते, आपण स्वतःच ते निर्माण करत असतो. तेव्हा या रस्त्याच्या बाबतीत आपण सर्वांनी बसून विचार विनिमय करून उपाय शोधूया. एकदा का उपाय मिळाला की कोणतीच समस्या राहणार नाही. यावेळी शेतकरी नेते राजीव मर्वे यांच्यासह उपस्थित शेतकऱ्यांनी हलगा मच्छे बायपास रस्त्याला जोरदार विरोध करून हा रस्ता आम्हाला नको अशी मागणी केली.
ಮತ್ತೆ ಪೋಡಿ ಮಾಡಿ then ಇವತ್ತು ಎಕ್ಸ್ಟೆಂಟ್ ಏನಿದೆ
Three ninety two bar three bar one.
ಇವತ್ತು ಹಳಗಾ ಮಚ್ಚೆ ಬೈಪಾಸ್ ಕೆಲಸವನ್ನು ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಹಾಗೂ ನನ್ನ ಅಧಿಕಾರಿ ಮಿತ್ರರು ನಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿ ಆ, ಸ್ಥಳೀಯ ರೈತ ಮುಖಂಡರು ಹಾಗೂ ರೈತರು ನಮಗೆ ಮೂರು ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಆ, ಅವರು ಸರ್ವೆ ಕೆಲಸ ಎರಡು ವರ್ ಎರಡು ಸಾವಿರದ ಹನ್ನೊಂದರಲ್ಲಿ ಆಗಿರೋ ಸರ್ವೆ ಕೆಲಸ ಸರಿಯಾಗಿ ಆಗಲಿಲ್ಲ, ಅದನ್ನು ಪುನಃ ಮಾಡಬೇಕಂತ ಒಂದು ಬೇಡಿಕೆಯನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ನಾವು ಇನ್ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ ಒಪ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಅದಲ್ಲದೆ ಆ, ಎಳ್ಳೂರು ಮತ್ತು ವಡಗಾಂವ್ ಶಾಪೂರ್ ಕಡೆ ಏನು ರೋಡ್ ಕೆಲಸ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಅಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ನೀರು ಆ, ಅಲ್ಲಿ ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಕ್ರಾಪ್ನ ಡ್ಯಾಮೇಜ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಅವ್ರು ಹೇಳಿದರು. ಅದನ್ನು ಹೋಗಿ ಒಂದು ಸತಿ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ, ಅದಕ್ಕೂ ಒಂದು ಸೂಕ್ತ ಪರಿಹಾರವನ್ನು ಹುಡುಕ್ತೀವಿ. ಆ, ಹಾಗೂ ಇದು ಥರ್ಡ್ ರೌಂಡ್ ಆಫ್ ಲಿಟಿಗೇಷನ್ ನಡೀತಾ ಇದೆ. ಮಾನ್ಯ ಹೈಕೋರ್ಟಿಂದ ಒಂದು ನಿರ್ದೇಶನ ಬಂದ ನಂತರ ಎನ್ ಎಚ್ ಎ ಅವರು ಕೆಲಸ ಶುರು ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಸಿವಿಲ್ ಕೋರ್ಟಲ್ಲಿ ಇವರದೊಂದು ದಾವಾ ಇದೆ. ಆ, ಅದಕ್ಕೆ ಸೂಕ್ತ ದಾಖಲೆಗಳನ್ನು ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡಬೇಕಂತ ಅವರು ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ, ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಅವರ ಕಚೇರಿಯಿಂದ ಈ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಗಳೇನಿದ್ದಾವೆ ಅದು ಅವರಿಗೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ನಾನು ಭರವಸೆಯನ್ನು ನೀಡಿದ್ದೀನಿ.
थंडीचे अधिवेशन येत आहे. दुर्दैवीची गोष्ट आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब शेती लोकांना थोडी थंड करायसाठी तिथं मोर्चा होऊ नये आणि रयतांचे विरोध होऊ नये म्हणून इन्स्पेक्शनला आलेले. सत्याची गोष्ट असं आहे की माननीय जिल्हाधिकारी साहेब मन केले तर काही करू शकतात. इवन घटप्रभा एडदंडा आणि बलदंडाच्या कालवीच्या सुप्रीम कोर्टचे ऑर्डर असताना तिथं लॉ अँड ऑर्डरची दगड फेकले आपले लोक, म्हणजे आमच्या पाणीचे म्हणा, आमच्या विहीरचे म्हणा, इलेक्ट्रिकलचे आणि पाईपलाईनची सगळा ध्वंस करत होते इरिगेशन डिपार्टमेंट. तेव्हा शेवटीपर्यंत रिक्वेस्ट केलं तर त्यांनी ऐकलं नाही. म्हटलं तर रयत बांधव सगळे मिळून एकत्र येऊन दगड फेकायचे प्रयत्न केले. अन्याय असं रोख हे केले, कायदा हातमध्ये घेऊन आपल्या बचावसाठी त्यांनी प्रयत्न केले. ते रेफरन्समध्ये तेव्हा लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम होते म्हणून माननीय डी सी साहेब तिथं सुप्रीम कोर्टची ऑर्डरला गौरव ठेवून आणि रयतांच्या बरोबर थांबून तिथं काम थांबवलेले. आमच्या विनंती एवढाच आहे, हे बायपासची काही गोष्टी आहे, हे असंविधानात्मक अवैज्ञानिक रयतविरोधी आहे. सगळ्या ह्याच्यामध्ये भ्रष्ट लोक आणि दुष्ट लोक भेटलेलं आहे. त्याच्यामध्ये मोठा प्रकल्प काय, हे सगळं परिसर नाश करायची, इथल्या लोकांची दीड लाख लोकांच्या बेरोजगारी करायची, रयत लोक करायची, काही गोष्टी ते षडयंत्र चाललेले आहे. हे त्यांनी समजून घेऊन हे आम्ही काय म्हटले, माननीय कोर्टमध्ये असताना हे काम थांबवा, रयतांचा विश्वास घ्या, त्याच्यानंतर तुम्ही काय कोर्ट सांगतात, आपला रयत बांधव काय म्हणतात ते करा म्हणून. आता बघा, आमच्या समोर गांधीनगरची बायपास आहे, आम्हाला रोड आणि विकासची विरोध नाही आहे, तर तुम्ही आम्हाला कायदा कानून घ्यायला लावू नका. सुप्री तिथं घटप्रभाच्या रेफरन्स आहे आणि अनेक विनंती आहे, आम्हाला विकासची विरोध नाही आहे. हे रोड केले तर ह्याच्या ॲडव्हर्स इफेक्ट का होते, जनसंख्याच्या आणि घर गीर हे करून हे सगळं सुपीक जमीन शांत करायची. अधिवेशन आलेले, दुमडी होऊ नये, त्यांच्या त्यांचं त्यांनी त्यांचे स्वार्थ साधलेले आहे, त्यांचे स्वार्थ साधलेले आहेत. रयतांच्या ऐकलेले ते फार चांगल्या पद्धतीने ऐकलेले, ह्यांच्या आतली उद्देश फायदा त्यांनी करायलाच पाहिजे. बघा, सुप्रीम कोर्टची ऑर्डर त्यांनी थांबवतात म्हटलं तर आमच्या का थांबू नये हे लोकांची दीड लाख लोक बेजार हो होवाले आणि हर वर्षी बल्लारीचे नालाचे हे होवाले, एवढा लोकांचे विरोध आहे, कोर्टमध्ये आहे, हे काम करायला पाहिजे तर ते करायला पाहिजे, नाही म्हटलं तर पुढं हानी होणार. मध्ये बली पडू नका, तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी लक्ष घाला, जागृत व्हा म्हणून मी विनंती करतो.